त्या स्थानिक निवडणुका आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, पॅनल होते त्याचे.
ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे, काहीतरी काय कुठे काय तुम्हाला काहीतरी पाहिजे ना, त्याची आग लावा, त्याची आग लावा. ह्या बाजूनी पुणे वाढतंय, पण पुण्यात जर समजा बघितलं तर रस्ते तेवढेच आहेत. त्या ठिकाणी आज मुंबईमध्ये रस्ते तेवढेच आहेत. त्या ठिकाणी जर समजा तुम्हाला इमारती येत गेल्या आणि 50च्या ठिकाणी 500 माणसं आली, कसं होणार मला जरा सांगा. आता माझे सीपी पण तेच बोलत होते. तुम्ही मला असं वाटतं की मला तुम्ही सीपीना भेटा एकदा या विषयामध्ये. ते म्हणाले की तिकडे आता जे हे काय तुमचं झालं ना फिनिक्स आणि ते सगळं काय कोण तो अजून कोण इंडिया बुल्स वगैरे, त्या लोकांना सांगितलं होतं की तुम्ही बिल्डिंग इमारती आतमध्ये घ्या, रस्ता वाढवता येईल वगैरे. काही नाही, लक्षच नाही. आणि संध्याकाळी म्हणे तिथे त्या रस्त्यावरती अचानक 6-6, 8-8 हजार गाड्या बाहेर पडतात. कशा पुरणार आहेत गोष्टी तुम्हाला? चला,
राजकीय
हे बोलायला काय मला बोलायला काही हरकत नाहीये, परंतु तुम्ही हा विषय घालवाल. मला नाही बोलायचंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी वाचलं, काय आहे ते,
बेस्ट नाही सर, बेस्ट नाही.
काय आहे ते?
यातलं सगळ्यात जास्त म्हणजे तो मराठी मतदार आहे, जवळपास 14,000 त्या मतसंख्येचा अनधिकृत मतदार होता.
बरं, तर
तरी सुद्धा मराठी माणूस म्हणून जर चर्चा सुरू होती की मनसे आणि उबाठा एकत्र होते, तरी सुद्धा का नाकारलं, याचं काही अनालिसिस सांगा.
मला माहितीच नाही, मला हे हा विषयच मला काय मला मी काय बाळाकडनं.
त्यांना ते
अहो, प्रश्न असा आहे, त्या निवडणुका आहेत ना, त्या स्थानिक निवडणुका आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, पॅनल होते त्याचे.
ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे, काहीतरी काय कुठे काय तुम्हाला काहीतरी पाहिजे ना, त्याची आग लावा, त्याची आग लावा.